स्वर्ग नरक आहे की नाही माहीत नाही, पण पृथ्वीवर अशी काही ठिकाणं आहेत जी स्वर्ग आणि नरकापेक्षा कमी नाहीत. असंच एक ठिकाण. एका व्यक्तीला नरकाचा दरवाजा दिसला. ही व्यक्ती त्याच्या आत घुसली. त्यानंतर आतील दृश्य तिनं कॅमेऱ्यात कैद केलं. हा व्हिडिओ व्यक्तीनं सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. थरकाप उडवणारा हा असा व्हिडिओ आहे. एका भिंतीखाली हा दरवाजा दिसला, जिथं आत जाणंही मुश्किल होतं. अशा ठिकाणी ही व्यक्ती गेली. आता आत गेल्यावर भूलभुलैयासारखं होतं. सर्वत्र अंधार होता. व्यक्ती ही घाबरत घाबरतच आत गेली. तिनं आपल्याकडे असलेला टॉर्च ऑन केला आणि जे दिसलं ते पाहून तिला धक्काच बसला. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. नरकात गेल्यावर व्यक्तीला जे दृश्य दिसलं ते पाहून कुणीही हादरेल. तिथं सुरुवातीला विटांनी बनवलेले भुलभुलैयासारखे बोगदे, खाली जमिनीवर चिखल, घाण, थोडं काही अंतर आत गेल्यावर हाडांची हाडं पडलेली दिसली आणि ही हाडं कुणाची ते सुद्धा समजत नाही आहे. हाडं पाहिल्यावरच तुम्हाला घाम फुटला असेल. कुणीही इथं असतं तर लगेच तिथून बाहेर पडण्याचा त्यानं प्रयत्न केला असता, पण ही व्यक्ती मात्र हिंमत करून आणखी आत जाते. तिथं एक गंजलेलं भांडही त्या व्यक्तीच्या निदर्शनास येतं.